नमस्कार.
नमस्कार साहेब.
काय मागणी?
मागणी अशी आहे का पंचायत समिती आपण गायगोट्यासाठी आहे ना जवळ दीड वर्ष फाईल टाकलेली जुन्नर पंचायत समिती हा अडचण काय आता ते त्यांना माहिती.
जुन्नर पंचायत समिती. अडचण काय? अडचण काय?
बऱ्याच वेळा हा
ते टेबलावर कोण असतं? टेबलावर कोण ऑफिसर आहे?
ठेवलं आता बरेच जण आहेत, रोज गेलं का नवीन नवीन येतोय, नवीन नवीन.
तुम्ही कोणाला भेटले?
मी ते गायकवाडांना भेटलो होतो.
ते गायकवाड काय म्हणले?
गायकवाड होते, आज या उद्या या, आम्हाला वेळ नाही, आता बाकीची कामं चालू येईल. सारखं मी जवळ माझ्या अंदाजे पन्नास साठ फेऱ्या झाल्या असतील आतापर्यंत पंचायत समितीमध्ये.
गट विकास अधिकाऱ्यांना का नाही भेटले?
हा
गट विकास अधिकाऱ्यांना
भेटलो होतो, त्यांनी दोन वेळा फोन केला, त्यांना मी चार वेळा भेटलोय.
बर,
त्यांनी पण त्यांना सांगितलं ते करू करू म्हणतात, नुसतं टाळटाळ करतात.
तुमच्याकडे कोणाचा नंबर आहे?
माझ्याकडे कोणताच नंबर आहे, गायकवाडांचा होता तो पण आता नाही सध्या माझ्याकडे.
का बरं गेलो कुठे?
गेला आता कवर, त्यांनी मी वैतागलोय अक्षर, ते मला नाही झालं तरी चालेल, असं माझी परिस्थिती आहे.
पण नंबर काय डिलीट केला?
मी आतापर्यंत त्याला आहे ना तीस चाळीस हजार रुपये घातलेत आणि गोठ्याला घातले तीन लाख रुपये.
गायकवाडचा नंबर नाही
नाही माझ्याकडे आता सध्या.
बीडीओचा?
व्हिडिओ साहेब हंडे बोलतोय मी, तुमच्याकडे बऱ्याच वेळा आलो होतो गाय गोठ्याचं आपलं ते प्रकरणासाठी.
बरं,
ते काय करत नाही हो, सारखं उद्या या आणि परवा या, ते टाळटाळ गायकवाड ते सारखं म्हणतात फाईल नाही सापडत आणि हे होत नाही ते होत नाही.
बघतो.
तेवढं बघा ना काय असेल. हॅलो,
डिटेल डिटेल पाठवून द्या, मी बघतो.
अहो मी स्वतः बऱ्याच वेळा आलेलो आहे तुमच्याकडे.
अरे अर्ज पाठवा ना तुमचा, तुम्ही जो सबमिट केलाय त्याची कॉपी मला पाठवली.
बरं बरं ठीक आहे चालते.
हो हो.
मी अक्षरशः वैतागले ते बीडीओ साहेब चार ते पाच वेळा गेलो, त्यांनी तिकडे काय याला फोन कर त्याला फोन कर, त्यांनी मी मला माझ्या नुसते वैतागायची, तुम्ही सारखे सारखे आता तुम्हाला कळत नाही का मोठ्याने कायला बोलता असं कर. म्हटलं मी अक्षरशः चाळीस वेळा येत आलोय, तुम्हाला जर एकदा जर काम करता येत नसेल तर काय उपयोग आहे तुमचा? हा बरं मी तसे ऍक्च्युली पैसे दोन तीन जणांना दिलेले आहेत, नाव काय सांगायचं नाही मला, दिले तर काय दहा एक हजार रुपये गेले असतील माझे.
किती किती पैसे दिले? कुठं ऑफिसला दिले का एजंटला दिले?
दिले एजंटला नाही, ऑफिसलाच दिलेले आहेत.
पैसे देऊन किती दिवस झाले?
अहो दीड वर्ष झाले या कामाला साहेब.
तर पैसे कारखान्याला दिले का साहेबाला दिले?
साहेबाला नाही दिली, कारखान्याला दिलेली.
कारखान्याचं आडनाव काय? अवर्ण का बवर्ण आहे?
हम्म. बरोबर नाही.
अवर्ण आहे म्हणजे आडनाव का नाव?
हम्म. नाव नाव
नाव अवर्ण आणि आडनाव काय वर्ण आहे?
त्याच्याशी आपल्याला काय एवढं हे
आडनाव कशावर नाही? क ड प.
अं? ते त्याच्याशी काय आम्हाला एवढं हे नाही, पण पैसे दहा हजार गेले असते माझ्या.
पैसे किती दिले? पैसे देऊन किती दिवस झाले?
अहो मग आता दीड वर्ष होत आले त्या फायला, मी फार वैतागलोय त्याच्या.
तुम्ही त्यांना म्हणत नाही का बाबा माझे पैसे परत द्या?
अहो त्यांच्या फार दहा वेळा म्हटलं ते काय बघू बघू म्हणतात, आज या उद्या, मार्च एंड आलाय त्यावेळी असंच मार्च एंड आलाय आता नाही होणार, पुढं पुढं बघू आपण.
तालुक्याचे आमदार कोण आहेत?
आमदार शरद दादा, मी त्यांच्याकडे अजून गेलेलो नाही.
त्यांचे कार्यकर्ते काय होते? तुमच्या
कार्यकर्त्यांनी बऱ्याच वेळा फोन केलाय ते त्यांनी
कार्यकर्त्यांचं काही चालत नाही.
काय असं वाटायला लागलं मला चालत नाही.
येडगावचे कार्यकर्ते कोण आहेत?
येडगावाचे कार्यकर्ते भरपूर आहेत, आहेत हर्षल गावडे पण आहे.
हर्षल गावडे. हर्षल गावडेंना सांगितलं नाही?
सांगितलं त्यांनी पण फोन केला, त्यांचं पण ऐकत नाही.
हर्षल गावडे पैसे नाही ना मागत?
नाही नाही ते नाही पैसे मागत. त्यांनी उलट मला दोन तीन वेळा त्यांना गायकवाडांचा नंबर घेऊन मला दिला होता.
तरी प्रश्न मार्गी लागत नाही.
पैसे मार्गी लागत नाही, ते जायची इच्छा नाही माझी. ते त्यांना म्हणा माही फाईल द्या, मी तुमच्या पुढे फाडतो, ते तुम्हालाच राहू द्या.
तर आमदार बदलून
आम्ही एका गोठा बांधलाय, त्याला झाले दोन वर्ष. मी पदरचे पैसे घातले. मी आता मला त्या पक्का मामासारखं फाशी घ्यायला लागेल एखाद्या दिवशी. हा तुमची जर अशी काम असेल तर का नाही फाशी घ्यायची? मी पतपेढीतून कर्ज काढलं विरोबामधून गोट्यासाठी. हे म्हटले वहीन लगेच, तुम्ही काय टेन्शन नाही घेऊ.
किती कर्ज काढलं? किती कर्ज?
दोन लाख रुपये कर्ज काढले.
आता आमदार बदलून फायदा का तोटा?
आमदार बदलून फायदा, मी आमदारापर्यंत गेलोच नाही, पण आता चालू आहे प्रोसिजर. काय होते कार्यकर्ते म्हणतात गेला होता त्यांनी दोन वेळा फोन, नाही तर ते म्हटले डायरेक्ट आपण त्यांची मिटिंग बसू, काय म्हणतात बघू.
आता आमदारांचे कार्यकर्ते काय म्हणतात? विषय मार्गी लागत नाही.
हा
आमदार बदलून फायदा का तोटा?
नाही तोटा नाही म्हणता याचा, कामं भरपूर झाले त्यांची पण, पण आता मी
पंचायत समितीचं काम होत नाही.
नाही होत,
आमदार बदलून फायदा का तोटा?
तोटा नाही म्हणताय साहेब, त्यांनी बाकीचे काम काय त्यांच्या याच्यावर नाही.
म्हणजे बाकीची कामं झाली, हे काम नाही झालं तरी चालेल.
हा असं नाही म्हणता येत, पण आता चालू आहे. मी त्यांच्यापर्यंत आतापर्यंत पोहोचलेलो नाही. मी जर समक्ष त्यांच्या गेलोच नाही अजून. मी दोन बऱ्याच वेळा
कोणत्या कार्यकर्त्यांशी बोलले?
सरपंचाशी बोललेले आमच्या.
आता सरपंच कोण आहे?
हा नाही उपसरपंचाशी बोललोय आमचे गावडे.
सरपंच कोण आहे आता? कोण आहे उपसरपंच?
हा
आता उपसरपंच कोण आहे?
हर्षल गावडे.
हर्षल गावडे उपसरपंच.
हा
बरं, ते काय म्हणले मग?
त्यांनी केलाय दोन तीन वेळा फोन त्यांना.
तुमचं नाव काय?
अमोल हांडे.
हर्षल भाऊ, तुमच्या शेजारी जे शेतकरी हांडे नावाचे, त्यांचं पंचायत समितीमध्ये काम होत नाही. ते म्हणाले चार वेळा तुम्हाला सांगितलं, तुम्ही बीडीओंना फोन केला, प्रश्न मार्गी लागत नाही, त्यानंतर माझ्या फाशी घेण्याची वेळ आली.
एक पंधरा तीन वारापूर्वी एक पंधरा ते वीस दिवसापूर्वी त्यांची माझ्या विषयावरती चर्चा झाली. मी स्वतः त्या विभागाचं जे रोजगार हमीचे काम पाहतात गायकवाड साहेब, त्यांच्याशी मी संपर्क केला. त्यांनी मला सांगितलं की त्यांचं आठ दिवसामध्ये मी काम करून देतो. पुन्हा आठ दिवसांनी फॉलोअप घेतला मी त्यांचा. आत्ता मला त्यांनी सोमवारचे दिवस, आत्ताच्या उद्याच्या सोमवारची वेळ दिलेली आहे. त्या सोमवारी मी त्यांचं काम करून देणार आहे. पण उद्याच्या सोमवारी सुट्टी येते. मंगळवारी स्वतः मी अमोल भाऊंना घेऊन त्या ठिकाणी बीडीओंच्या कार्यालयामध्ये म्हणजे जुन्नर पंचायत समितीमध्ये आम्ही जाणार आहोत स्वतः, आणि त्या ठिकाणी जाऊन स्वतः आम्ही त्या ठिकाणी चौकशी करून कामासाठी प्रयत्नशील, काम मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. या पूर्व काळामध्ये आत्तापर्यंत दादांच्या कानावरती काही विषय घातलेला नाहीये, परंतु जर दादांच्या कानावरती विषय घालायची वेळ जर आली तर नक्कीच दादांच्या कानावरती हा विषय घालून शंभर टक्के मार्गी लावण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू.
तर शेतकऱ्यांनी बीडीओंना फोन केला तर बीडीओ असे उर्मट सारखेच बोलले.
शेतकरी बांधवाचं जे काही काम आहे, शेतकरी हा कुठून पैसे आणतोय, बँकेतून पैसे कर्जाने जर काढून जर बँकेत त्यांचं म्हणण्याप्रमाणे त्यांनी बँकेतून दुग्ध व्यवसायासाठी कर्ज काढलेलं आहे आणि जर अशी जर उडवाउडवीची उत्तर जर आपल्या पंचायत समिती कार्यालयातून होत असेल तर ही बाब चुकीची आहे.
दुधा व्यवसायासाठी मी कर्ज काढले त्याच्यासाठी साहेब.
प्रथमतः वाणी साहेब जो काही वर्क कोड असायचा तर पहिल्यांदा ग्रामपंचायत पातळीवरती वर्क कोड देण्याची आम्हाला देता यायचे, पण त्यांनी ती सगळी यंत्रणा पंचायत समितीकडे घेतलेली आहे. त्यांच्यावर जर लोड येत असेल तर ग्रामपंचायत वर्क कोड काढण्यासाठी सक्षम आहे.
आपण आता आमदार बदलले, कडक आमदार आहेत, मग प्रशासनावर कंट्रोल का नाही?
नाही, आमदार साहेब कडक आहेत त्याबद्दल तुमचं जे काही आहे त्या गोष्टी बरोबर आहेत, परंतु पंचायत समिती जर त्या निमित्ताने जर कळू इच्छिते आम्ही वर्क कोड काढण्यासाठी आमच्याकडे तेवढंच पाठबळ पुरेसं पाठबळ जर नसेल तर ग्रामपंचायती सक्षम आहेत.
अहो, शेतकरी म्हणतात दीड वर्ष झाले.
वर्क कोड स्वतः ग्रामपंचायती या निमित्ताने प्रत्येक ग्रामपंचायती आजपर्यंत काढून देत आलेले आहेत. इथून पुढे ग्रामपंचायत स्तरावरती वर्क कोड काढून दिले जातील, याच्यामध्ये काही तीळ मात्र शंका नाही.
ते असं म्हणाले माझं काम होण्यासाठी मी पैसे पण दिले, ते नाव सांगत नाही, ठीक आहे, त्यांनी काहीतरी सुरुवात
नाही, ते पैसे दीड वर्षापूर्वी दिले ते साहेब, त्यावेळेस त्यांचा माझा काही संपर्क झाला नव्हता त्यावेळेस. आणि ते माझ्याकडे ग्रामपंचायत पातळीवरून जे काही
साहेब पैसे घेऊन सुद्धा काम होत नाही ना मग.
पैसे घेऊन जर कुठल्या अधिकाऱ्यांनी जर पैसे घेतले असेल तर त्याच्याकडून काढून देण्याची जबाबदारी सुद्धा आमची राहील. त्या निमित्ताने त्यांनी आम्हाला फक्त त्या अधिकाऱ्याचं नाव सांगावं, आम्ही त्या अधिकाऱ्याकडे स्वतः जाऊन त्यांच्या टेबलला बसू आणि त्यांचे जे काही पैसे गेलेले आहेत कोणाही शेतकऱ्यांना पैसे देण्याची गरज नाही असं माझं सर्वांना विनंती आहे. आणि जर कोणी तुमच्याकडे जर पैसे मागतात तर तुम्ही आमच्यासारख्या सर्वसामान्य जे काय आम्ही दादांचे कार्यकर्ते असो आमदार साहेबांचे, तुम्ही आमच्या कानावरती टाका, आपण शंभर टक्के एकही रुपया न घेता तुमची कामं मार्गी लावून देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.